Aditya sir Jai Hind. Aditya sir Jai Hind. Sachin sir good evening. Suresh sir नमस्कार. सुरेश सर नमस्कार. Sachin sir good evening. Aditya sir Jai Hind. मित्रांनो, आवाज येतोय का आपल्यापर्यंत? आदित्य सर आवाज येतोय काय? सचिन सर आवाज येतोय काय? सुरेश पाटील सर नमस्कार. Dimple madam good evening. Okay, Aditya sir आवाज येतोय तर गुड. मित्रांनो, एकाच मिनिटात सुरू करूया. हां, बरोबर 8 वाजता सुरू करू. सचिन सर ठीक आहे, एकदम क्लिअर आवाज येतोय. Okay good. बरोबर 8 वाजता सुरू करू. एक मिनिट, एक मिनिटात सुरू करू. हां, आम्रपाली मॅडम जय भीम. मित्रांनो, एकच मिनिटात सुरू करूया. हां, Ajay sir good evening. Good evening. Suresh Patil sir नमस्कार. आदित्य सर जय Hind. Sachin sir good evening. Okay, सुरू करूया मित्रांनो. हां, बरोबर 8 वाजलेत, चला सुरू करूया. चला, राधिका मॅडम गुड इव्हनिंग. जय शिवराय. जय शिवराय मॅडम. चला सुरू करूया. साहिल जाधव सर जय श्रीराम. जय श्रीराम. चला सुरू करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? अभ्यास करताना करायलाच पाहिजे. मित्रांनो, रोज आपण Marathi vyakaran प्रश्नपत्रिका विश्लेषण 1984 ते 2025 पर्यंत आयोगानं जे विचारलेले प्रश्न आहेत त्यांचा आपण रोज आढावा घेतोय. मित्रांनो, आज आपण जवळजवळ 1576व्या प्रश्नाला आलोय. 1576वा प्रश्न आत्ता चालू आहे. 1576 बरोबर.
Bhagyashree madam good evening, good evening. चला सुरू करूया. बरोबर मित्रांनो, तुम्ही कामे केलीत हे वाक्य कोणत्या प्रयोग प्रकारातील आहे? कर्तृकर्म संकर, कर्मकर्तरी, कर्तृभाव संकर, कर्मभाव संकर. हा कालचा लास्ट प्रश्न होता, बरोबर मित्रांनो. आणि या प्रश्नाचं उत्तर होतं बरोबर अजय सर, बरोबर आहे, गुड. या प्रश्नाचं उत्तर होतं कर्तृकर्म संकर प्रयोग, बरोबर. कर्तृकर्म संकर प्रयोग हा लास्ट प्रश्नाचं उत्तर होतं, बरोबर. सुरेश पाटील सर बरोबर, शाबास, मस्त. चला आता पुढचा प्रश्न बघूया. सहलीत जाताना कात्रज जवळ उजाडले. कर्तरी प्रयोग, शक्य कर्मणी प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. बरोबर अजय सर, बरोबर अजय सर, बरोबर सुरेश पाटील सर, बरोबर राधिका मॅडम, बरोबर.